नमस्कार, मी राज असरोंडकर, कायद्याने बघा लोकचळवळीचा संस्थापक. मी आलोय आता काँग्रेसचे उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांच्या घरी. सध्या महाराष्ट्रात मराठीचा मुद्दा गाजतोय. हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये अख्खा महाराष्ट्र उभा राहतोय आणि ह्या विषयावरती राज्यस्तरावरती एक चांगलं वातावरण बनलेलं आहे. राजकीय पक्ष ह्याच्यामध्ये उतरलेले आहेत. उद्धव ठाकरे, राज ठाकरे, काँग्रेसचे सगळे पक्ष, हर्षवर्धन सपकाळ, ही सगळी मंडळी आता ॲक्टिव्ह झालेली आहेत. कम्युनिस्ट पक्ष याच्यामध्ये उतरलेला आहे आणि याची सुरुवात महाराष्ट्रामध्ये मराठी अभ्यास केंद्र आणि इतर अनेक सामाजिक संघटनांनी एक ह्या विषयावरती लढण्यासाठी म्हणून एक समन्वय समिती बनवलेली होती आणि त्याच्यानंतर ह्या समन्वय समितीने राजकीय पक्षांच्या गाठीभेटी घेतल्या आणि ते एक वातावरण आता सगळं बनलेलं आहे. या चळवळीला एक वेग येतोय मोठा. परंतु दुसऱ्या बाजूला हा सुद्धा विषय आहे की राज्यस्तरावर ही सगळी चर्चा सुरू असताना महाराष्ट्रातल्या गावागावांमध्ये, शहरा शहरांमध्ये, तालुका लेवलवर सुद्धा हा विषय गेला पाहिजे. लोकांपर्यंत अजून नेमकी सक्ती की तिसरी भाषा हा गोंधळ आहेच आणि त्यामुळे मी रोहित साळवे यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांची मतं आपण जाणून घेणार आहोत की उल्हासनगरच्या स्तरावरती सुद्धा आपल्याला ह्या विषयावरती काही बैठक, सभा किंवा इतर काही जनजागरण अभियान अशा पद्धतीने काही करणं आवश्यक आहे का? रोहित, या चर्चेमध्ये ही अनौपचारिक एकदम आपण गप्पाच मारतोय, ही काही मुलाखत नाहीये, काही नाहीये, परंतु नंतर मागवून रेकॉर्ड करणं, मग पुन्हा औपचारिक पद्धतीने बसणं, त्यापेक्षा जे काय आपलं बोलणं होईल अगदी मोकळेपणाने ते रेकॉर्ड होत जाईल आणि ती चर्चा नागरिक सुद्धा ऐकतील.
नमस्कार. येस येस बिलकुल बिलकुल.
हिंदी सक्तीचा विषय आता तुला खूप चांगल्या पद्धतीने माहीत झालेला आहे. तुझं इमिजिएट एक पालक आहेस मुलांचा, एक पहिली मला प्रतिक्रिया पाहिजे, पालक म्हणून तुझी प्रतिक्रिया काय?
बघा, सर्वप्रथम बरोबर आहे, आपण राजकीय पक्षाचे काही पदाधिकारी असो किंवा इतर काही असो सामाजिक, पण एक पालक म्हणून प्रत्येक पालकांनी विचार केला पाहिजे की आपल्याला आजचा जो अभ्यासक्रम आहे मुलांचा, त्याच्यामध्ये आपण बघू शकता की त्यांचं ऑलरेडी खूप त्यांच्यावर लहान वयापासून भरपूर शिक्षण आहे आणि एक स्ट्रेस जास्त वाढलाय. म्हणजे स्वतःच्या शैक्षणिक त्या काळात जर कम्पेअर केलं तर त्याच्यामध्ये एक हा हिंदी, मराठी, तेलुगू हा विषय नसून एक तिसरा ऑप्शन पर्याय भाषेचा जो आहे तो का असावा? कारण की मातृभाषा प्रश्नच नाही, ती शिकायचीच आहे. त्याच्यानंतर इंग्रजी जी आहे ती आपल्याला बिझनेस लँग्वेज म्हणून पूर्ण जगात ती कामात येते. आणि तुम्ही बघा, इंडियन्सला एवढा रेस्पेक्ट वर्ल्डमध्ये आहे, कारण की इंग्रजीमध्ये आपण चांगले आपले मुलं बोलतात.
मग हा तिसरा भाषेचा जो स्ट्रेस टाकण्याचा विषय आहे तो हिंदीचा काय, तो सेकंडरी आपण त्याच्यावर राजकीय चर्चा करू शकतो, पण तिसरा भाषा पालक म्हणून त्यांना स्ट्रेस देणं हा मला वाटतं हा चुकीचा निर्णय आहे.
म्हणजे पालक म्हणजे म्हणून तुझा असा विचार आहे की हिंदी असो की काय, तिसरी भाषाच नको, या वयामध्ये तो स्ट्रेस नको आहे विद्यार्थ्यांवर.
तिसरी भाषेचं या वयामध्ये आवश्यकता आहेच नाही. आणि हिंदीचं जे आहे बघा, हिंदी ही नॅचरली आपण, कारण की आपलं पण बराच सारा व्यवहार आहे आणि मोस्टली सिनेमातून आलेला भाषा आहे, सिनेमामुळेच आपल्याला हिंदी येते किंवा आपण जे बोलतोय.
हा, शिकत आलेलो आहे कुठून. हा हा, वावरतो. हा,
मला आठवत नाही की शाळेत म्हणजे हिंदी मी काय शिकलो होतो, जे शिकलोय आपण ते जनरली आपण बोलतो त्याच्यामुळे ते आहे.
अच्छा, ती विसरूनही गेलो, शाळेतली विसरूनही गेलो.
हा, आणि आपला महाराष्ट्र आणि मुंबई एकंदरीत एक कॉस्मोपॉलिटन सिटीज असल्यामुळे आपण ते एक्सेप्ट पण केलंय. जसं दक्षिणेचे यांनी तर ते रिजेक्टच करून टाकलं, आम्हाला चिकच नाही.
हो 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 हो. नाही, पण मला काय भीती वाटते, एकंदरीत जी आता चर्चा सोशल मीडियावरचा सूर दिसतोय ना, सध्या तिसरी भाषा म्हणून लोक विरोध करतायत, पण सरकार जर अडून बसलं आणि सत्तेची एक ताकद असते ना, ती लावायचं जर सरकारने ठरवलं, तर मला अशी सुद्धा आता लोकांमध्ये एक सूर वाटतोय की आम्ही हिंदीलाच विरोध करू. म्हणजे साऊथला जसा हिंदी नकोच असा एक वातावरण सुद्धा आता महाराष्ट्रामध्ये बनत चाललेलं आहे. म्हणजे सरकारने खरं म्हणजे ताळ्यावर येण्याची गरज आहे.
बरोबर.
दुसरा एक मुद्दा की आता माझा जो काळ होता, मी 1975च्या अभ्यासक्रमातला विद्यार्थी आहे. 1983-84ला माझं दहावी झालेलं आहे. 75 ते 83-84चं दहावी होतं. तर त्यावेळेला आम्ही जे शिकलो, मी पहिली तर चौथी संपूर्ण मराठीत शिकलेलो आहे. पाचवीपासून मग इंग्रजी सुरू झालं, ABCD तेव्हा सुरू झालं पाचवीपासून. आणि नंतर मग पुढे आठवी नंतर मी राजा शिवाजी विद्यालयामध्ये होतो दादरला. तर आठवी नंतर सातवीतून आम्ही पास झाल्यानंतर आम्हाला पर्याय होता 100% संस्कृत, 50-50% हिंदी संस्कृत आणि 100% हिंदी.
बरोबर.
तर मी 100% हिंदी घेतलं होतं आणि ती पुढची 3 वर्ष आठवी नववी दहावी हिंदी शिकलो. पुढच्या आयुष्यामध्ये त्याचे काही असे काही दुष्परिणाम वगैरे किंवा काही नाही झालं, व्यवस्थित आहे. मराठी तर चांगली येतेच, इंग्रजी व्यवस्थित समजता येते, हिंदी सुद्धा व्यवस्थित आहे. आणि दुसरा महत्वाचा विषय की ह्यांचा आता म्हणणं आहे की आताची जी पिढी आहे ती स्मार्ट आहे खूप आणि त्याचं जे ग्रास्पिंग आहे ते खूप चांगलं आहे.
बरोबर.
पण तरी सुद्धा जे राष्ट्रीय शिक्षा धोरण आहे, शैक्षणिक धोरण जे आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पहिलीपासून तिसऱ्या भाषेचा उल्लेख नाही आहे.
उल्लेख नाहीये, बरोबर आहे.
म्हणजे महाराष्ट्र सरकार का करताय ना, हा खूप मोठा एक ते राजकारण आहे का, हिंदी भाषिकांना ते खुश करताय का, काय म्हणजे कसं कसं बघतोय त्याच्याकडे?
नाही, आता आपण जसं तुम्ही मला पालक म्हणून प्रश्न विचारला त्याचं मी तसं बोललो, पण याच्यामध्ये 100% राजकारण आहे.
अच्छा.
म्हणजे हे आमचे पक्षाचा एक अध्यक्ष म्हणून आमचे जे महाराष्ट्र अध्यक्ष सपकाळ साहेबांनी ते पूर्ण सविस्तर त्याबद्दल सांगितलं आणि त्याला विरोध पण काँग्रेसनी ऑफिशियली केलेला आहे की हिंदी सक्तीला आमचा विरोध आहे.
हम्म.
मला त्यांच्यावर डाऊट याच्यासाठीच येतो. आणि एक तुम्ही बघा, भारतीय जनता पार्टी कोणताही प्रयोग काही त्यांना करायचा असेल तर त्यांना महाराष्ट्रात भेटतो. ते महाराष्ट्रात एखादा प्रयोग पहिले करतात.
बरं. म्हणजे महाराष्ट्रही त्यांची प्रयोगशाळा झाली,
हा, महाराष्ट्रात त्यांची प्रयोगशाळा आहे, कारण की साऊथच्या सगळ्या स्टेट्सनी एकदम क्लिअरली त्यांना हे केलं.
उडवून लावलेलं सरळ सरळ.
आणि ते महाराष्ट्रात प्रयोग करतात कारण की आपल्या इथल्या मराठी नेता लोकांनी या महाराष्ट्राच्या भूमीसोबत गद्दारी केल्यामुळे ते प्रयोग करू शकतात, त्यांची हिंमत होते.
त्यांची हिंमत वाढली, हिंमत वाढली.
जर पुरोगामी महाराष्ट्र आणि फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण जर बघितला तर तो हा विषय आलाच नसता, कारण की आपले इतर नेते ज्या पद्धतीने म्हणजे सत्तेत गेलेत, गेल्यानंतर गप बसले आहेत, त्यांनी आवाज उचलायला पाहिजे, त्यांनी त्याचा विरोध केला पाहिजे, पण त्यांची हिंमतच नाही यांच्या पुढे करायला.
जपला असता, आलाच नसता.
बरोबर,
रामरामचा जय श्रीराम झाला. आता समजा हनुमानाची आरती करायची, कुठे कोणाला आंदोलन करायचंय, तर महाराष्ट्रामध्ये रामदास स्वामींचं मारुती स्तोत्र आहे, पण यांनी हनुमान चालीसा दिला हिंदीमध्ये. आणि जे मराठीबद्दल खूप असे कडवट आहेत त्यांनी सुद्धा हनुमान चालीसा बोलला. म्हणजे याचा अर्थ काय की त्यांनी या सगळ्या प्रयोगांमधून ती पायवाट जी आहे ती तयार करून घेतली आणि त्या पायवाटेवरून आता हिंदी तुमच्या घरामध्ये घुसायला बघते आहे.
एक्झॅक्ट, बरोबर. ते मी एका ह्याच्यात लिहिलं पोस्टमध्ये की हिंदुत्वाची लढाई वाटत होती, पण हिंदुत्वाची लढाई आहे. हे हिंदी आणि हिंदी कल्चर त्याचा काही विरोधचा विषय नाही, पण आपला आपला कल्चर आहे, आम्ही आपल्या कल्चरला अभिमान असणारा आणि आम्हाला आमचं कल्चर जपण्याचा प्रत्येक राज्याला तो अधिकार आहे, तो संविधानिक आहे.
ते लादायचं आहे. भाषावार राज्यरचना आहे.
म्हणून ते हिंदीच्या भाषेचं जेव्हा त्या टायमाला संविधानाच्या ह्याच्यात पण त्याच्यावर एवढे डिबेट का झाले?
उल्हासनगरला काय करता येईल आपल्याला? म्हणजे आपण काय याचं उल्हासनगरला असं तुला वाटतंय की उल्हासनगरला वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्यावर एकत्र येतील?
हा माझा बघा, ज्या पद्धतीने आपलं नाही, ज्यांना हा विषय दोन अँगल आहे, त्याच्यात हिंदीचा विरोध नाहीये.
हा हा,
एक अँगल आहे की पालकांवर, लहान मुलांवर येणारा तणाव.
तणाव आहे, हा,
दुसरा अँगल आहे की का हिंदीच, मग तुम्हाला करायचं तर AI वगैरे आणा.
गरज का?
म्हणजे बघा, तुम्ही आता यांचं बेसिक मानसिकता समजून घ्या.
हा, ते शिकवा मुलांना.
अमित शहानी आता बोलले की हिंदी खूप महत्वाची आहे, इंग्रजी काही गरजेची नाही आहे, इंग्रजीचा काही आवश्यकता नाही, म्हणजे आवश्यकता नाही, त्यांनी एक ओपन स्टेटमेंट दिलं.
हा हा
आणि राहुल गांधींनी स्ट्रेस करून त्याच्यावर एक पूर्ण इंटरव्ह्यू दिलेला आहे की इंग्लिश किती इम्पॉर्टंट आहे आणि इंग्लिश शिकण्यामुळे आपला जो युथ आहे आणि मागचे जे जनरेशन आहे ते कसे प्रोग्रेसिव्ह झाले.
हा,
तर हे दोन डिफरन्सेस आहेत विचारामध्ये. म्हणजे यांना हिंदी सक्ती करून, हा त्यांना काय आहे, त्यांचे तर मुलं इंग्लिश शिकतील आणि काय ठराविक लोक त्याच्यावर कंट्रोल करतील, बाकी लोकांनी हिंदीमध्ये अडकून राहावं असं त्यांचं असेल.
यांना देश मागे न्यायचा आहे. सरळ. हा, थोडक्यात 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 काय आहे की विचित्र परिस्थितीमध्ये देश सापडलेला आहे. आपल्याकडच्या ज्या मोबाईल, कॉम्प्युटर वगैरे ज्या गोष्टी असतात त्या आपण काय करतो, अपडेट करत असतो. दरवेळेला आपण नवीन व्हर्जन येतं, आपण अपडेट करतो.
बरोबर,
हा ह्यांचा उलटा प्रवास आहे. हे बॅकडेट करतायत.
बिलकुल.
जेवढं पण तुमचा देश आहे ना, जेवढ्या गोष्टी आहेत ना, त्या बॅकडेट करायला बघतायत. हे सगळं नुकसानदायक आहे.
बघा, तुम्ही जे ऑलरेडी इनिशिएटिव्ह घेऊन आता वेगवेगळ्या यांना भेटत आहात, नंतर 29ला सभा आहे, मग नंतर मोर्चाचा आता आज सगळ्यांनी सर्व पक्षाचा ठरवलं आहे, तर ते करत राहतील. शहर पातळीवर मला वाटतं की हा प्रत्येक शहराचा, उल्हासनगरचा नाही प्रत्येक शहरात, पण आपण उल्हासनगरला आहे तर एक बैठक आपण लवकरच याच्यावर तुमच्या मार्गदर्शनाखाली, कारण की तुमच्या टीमला आणि जेवढा त्याचा अभ्यास आहे, तर ते एक मार्गदर्शन, तुमच्या मार्गदर्शनाने आपण एक बैठक बोलवायचा आमचा प्लॅनिंग आहे आणि आपल्या मार्गदर्शनाखाली ते बैठकीमध्ये उल्हासनगरमध्ये जेवढे राजकीय, सोशल, मराठी, नॉन मराठी, हिंदी पालक, ज्या लोकांना या विषयाचं समजून घ्यायचं आहे किंवा याचं का हे होत आहे, त्या बैठकीला त्या सर्वांना आपण आमंत्रित करू आणि ते बैठक, ते विषय पण समजून घेऊ.
हिंदीला विरोध जरी करायचा नसला तरी प्रत्येकाला आपल्या मातृभाषेमध्ये जगण्याचा, बोलण्याचा, वागण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार जपण्यासाठीची ही सगळी लढाई आहे. ही पहिली भेट होती. स्थानिक पातळीवरती सुद्धा शहर लेवलवर, तालुका लेवलवर, गाव पातळीवर ह्या विषयावर जनजागरण केलं पाहिजे. याची ही पहिली भेट आणि ही सुरुवात जी आहे, रोहित साळवे हे ह्या सगळ्या गोष्टींशी त्यांची सहमती आहे आणि लवकरच आम्ही दोघं एकत्रित वेगवेगळ्या शहरातल्या सामाजिक संस्थांच्या, राजकीय पक्षांच्या लोकांना भेटणार आहोत आणि उल्हासनगरच्या पातळीवर सुद्धा एका बैठकीचं, सभेचं, आंदोलनाचं जे काही स्वरूप असेल, सर्वमान्य सगळ्यांच्या सहमतीने स्वरूप असेल, ते लवकरच त्याची आखणी आम्ही करू आणि त्याची घोषणाही करू.